रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwariतलं 19 नंबरचं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. 7वा अध्याय आहे, 109 नंबरची ओवी आहे. तो पहिला आर्तू म्हणीजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानिया चौथा. भक्ताची व्याख्या भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात. त्याचा अर्थ असा व्हायचा आहे की त्यातला पहिला जो आहे त्याला आर्त म्हणावं, दुसऱ्याला जिज्ञासू म्हणावं, तिसऱ्याला अर्थार्थी म्हणावं आणि चौथ्याला ज्ञानी भक्त म्हणावं. भक्त कसा असतो याविषयी ज्ञान देताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की प्रत्येकजण कोणत्या तरी देवाची भक्ती करतो, त्याची पूजा अर्चा करतो, त्याच्या मागं त्याची काहीतरी इच्छा असते. नॉर्मली आपण जे सर्वसामान्य लोक आहोत तर देवाची पूजा वगैरे झाली की आपल्या मनात काही इच्छा तयार होते की देवाने माझं हे काम करावं, नाही का. आपण नवस वगैरे करतो, देवाला नवस बोलतो, तर त्याच्यामागं आपली काहीतरी इच्छा असते. तर आर्त भक्तांचे काय काहीतरी संकट आहे, पीडा आहे, त्याच्यातून सुटण्यासाठी तो म्हणजे खंगलेला आहे, खचलेला आहे, त्यावेळेस तो आर्त भावनेने देवाला हाक मारतो की देवा मला या संकटातून वाचव. त्याला आर्त भक्त असं म्हणतात. दुसरा जो भक्त जिज्ञासू म्हणजे तो कसा असतो, देव खरंच आहे का, मी उपास करून पाहतो मला फरक पडेल का, नाही का, मी मंदिरात जाऊन पाहतो हे लोक म्हणतात तसा अनुभव मला येतो का, अशा इच्छेने जो देवाची भक्ती करतो त्याला जिज्ञासू भक्त असं म्हणा. तिसरा जो आहे अर्थार्थी, हे आर्थिक अडचणीमुळे परमेश्वराकडे धाव घेतो. परमेश्वराची कृपा होऊन काही धनसंपत्ती मिळाली तर बरं होईल अशी त्याची अपेक्षा असते. खूप जण पहा म्हणजे गुरुवार आहे मग लॉटरीच तिकीट काढायचं, तिकीट काढून आणल्यावर देवासमोर ठेवायचं, नाही का. नशीब मटका खेळायला जाताना देवाचंच नाव घेऊन मटका नाही लावत, लावते असतील काय माहीत नाही, पण लोक पैसा मिळवण्यासाठी देवाला पणाला लावतात.
खूप व्यापारी देवाला पार्टनर करतात की देव माझ्यावर पार्टनर आहे म्हटल्यानंतर फायदा होणारच, ही जी त्यांची अपेक्षा असते त्याला अर्थार्थी भक्त असं म्हणतात. आणि चौथा जो भक्त आहे की भगवंताचे सर्वसमावेशक रूप जाणून घेऊन त्याला शरण जाणार, फक्त परमेश्वराची भेट व्हावी या इच्छेने जो त्याची भक्ती करतो तो खरा ज्ञानी भक्त होय. त्याला बाकी काय अपेक्षा नसते की परमेश्वर मला भेटावं, त्याचं दर्शन व्हावं, त्याच्या चरणावर माथा टेकवावं, ही प्रबळ इच्छा त्याच्या मनामध्ये असते. आता पहिले तिन्ही जे भक्त आहेत ते विशिष्ट कारणासाठी देवाची भक्ती करतात, नाही का? कोणी संकटात आहे म्हणून, कोणी जाणून घेण्यासाठी, कोणी फायदा पैसे आर्थिक व्हावा याच्यासाठी असं होतं. मग परमेश्वर अशा भक्तांना त्यांची जी काही पूजा अर्चा आहे ती पाहून त्यांच्या कर्मानुसार त्यांना फळ देतो. पण आपण खूप मोठे देवाची भक्ती केली, मोठा हार घातला म्हणजे आपल्याला काही लाभ होतो असं अजिबात नाही. एक लक्षात घ्या, तो देव आहे. माझ्याकडं बरेच लोक आहेत, अहो ते आम्ही नवस नाही फेडला म्हणून काही चाललंय, होईल का आम्हाला त्रास, आम्ही खूप वर्ष झाले कुलदेवतेला गेलो नाही म्हणून आम्हाला त्रास होतो का, कारण आम्हाला एकाने सांगितलं तुम्ही कुलदेवतेची पूजा नाही केली म्हणून तो तुम्हाला त्रास देतो. मी सांगतो त्यांना, मी देव येतो, तो काही मनुष्य नाही स्वार्थी, मला तुम्ही नाही ना मानपान दिला मग मी तुमचं वाटोळ करतो असं काही नाही. देवाला पूजा केली तरी आनंद आहे, नाही केली तरी आनंद आहे. भक्तिभाव पाहिजे. म्हणून तो देव गरिबाच्या घरी भाजी भाकरी खायला तयार असतो, तो श्रीमंताचे पंचपक्वान्न खात, कारण तुमचा भक्तिभाव किती मोठा त्याला देव प्रसन्न होतो. तुम्ही लक्षात घ्या, एखाद्या श्रीमंताकडे आपल्याला जेवायला बोलवलं आणि त्याने हिडीस पिडीस केले, बसा हे खा, हे आम्ही एवढे भारी गुलाबजामून आणले, ही भारी बर्फी आहे, कधी पाहिली का तुम्ही, असं म्हटल्यावर आपल्याला जेवण जातं आहे का? नाही. पण तेच एखाद्या गरिबाकडं आपण गेलो, त्यांनी सांगितलं महाराज तुम्ही आला खूप आनंद वाटला, फक्त भाजी भाकरीच आहे, चालेल ना हो, समोर बसलाय गोड बोलतोय, अजून घ्या म्हणतो, तर ती भाजी भाकरी जास्त गोड लागते. त्यात त्याच्या त्या स्वागतामध्ये प्रेम आहे. श्रीमंताकडं गेलं जेवायला तर तो श्रीमंती दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुमच्यासाठी मी किती भारी वस्तू आणल्या हे दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये आपल्याला समाधान लागतं. आपण हे माणसाचं आहे, तीच गोष्ट परमेश्वराची आहे की परमेश्वर किती मोठा हार घातला आणि किती किलोचे पेढे वाटले याला काहीही त्याला अर्थ नाही. त्याला साधं पान वाहिलं तरी अर्पण, त्याला साधं पाणी अर्पण केलं तरी आनंद आहे. भगवंताला भाव किती प्रेमाने तुम्ही वाहता या गोष्टीला महत्त्व आहे. भगवंत आपल्याला समजून तेच सांगतात, ते भगवान श्रीकृष्ण सांगतात, आणि ज्ञानाचे उजळलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसीची म्हणे उचंबळला त्याचा.
जो भक्त मी त्याचा आत्मा आहे समजून घेतो, मी आणि भक्त म्हणजे परमेश्वर एकच आहे असं त्याला वाटतं, त्याचाच भक्तीचा भाव मला पावतो. पैसे अर्पण केले, मोठी देणगी दिली, सोन्याचा मुकुट दिला, पेढे वाटले, हार घातला, नाही का, म्हणून देव कधी प्रसन्न होत नसतो. हा का जीवा पलीकडीले खोडे, जो पावडी वावरोणी जाणे, तो देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा. जो देवाच्या भक्तिभावाने करतो, देवाला आपल्यामध्ये पाहतो, दुसऱ्याच्या रूपात देव पाहतो, त्याच्या भगवान सांगतात त्याच्यात माझ्यात काही फरक नाही, तो भक्त परमेश्वर रूपीत झालेला असतो. आपण अज्ञानामुळं इतर देवदेवतांची पूजा करत राहतो. खरा कोण सत्ताधीश देव आहे त्याला सोडतो आणि किरकोळ गोष्टी देणाऱ्या देवाच्या मागं लागतो. एक लक्षात घ्या की आपल्याला कलेक्टरची ओळख आहे, आपल्या एखाद्या जमिनीचं काम आहे, मग आपण तलाठ्याला भिवून जायचं कलेक्टरकडे, काय उपयोग आहे का? अहो कलेक्टर ओळखीचं त्यालाच भेटा ना, तो 2 मिनिटात खालच्याला आदेश दिले, हे कर काम, त्याचं संपलं. तलाठ्याला सांगितलं तो मला द्या पैसे, मग मी तहसीलदारला सांगतो, तहसीलदार म्हणणार मला सांगतो, मला वेळ लागेल, आणि मग कलेक्टरकडे जाऊन कलेक्टरच करणार. कलेक्टर म्हणून वेडा आहे का, कशाला गेला त्यांच्याकडे, डायरेक्ट माझ्याकडे यायचं. जो सर्व सत्ताधीश भगवान आहे त्याला शरण जायचं सोडून इतर कोणाकोणाला छोट्या छोट्या देवांना किंवा ग्रामदेवतांना शरण जाण्यापेक्षा आपण भगवान श्रीकृष्णाला, भगवान लक्ष्मीनारायणाला शरण जावं हे सगळ्यात चांगलं. आपण त्याच्यामुळे काय होतं की आपला वेळ जातो, आपले श्रम वाया जातात, आपले पैसे वाया जातात आणि आपल्याला मनासारखं काही मिळालं नाही की आपली देवावरची भक्ती उडते. खूप लोक आहेत की मी इतके 16 सोमवार केले तरी पोरीचं लग्न जमलं नाही माझ्या. अरे तुम्ही 16 सोमवार कोणत्या हेतूने केले? मुलीचं लग्न जमावं हेतून केले ना, मग देव तुम्हाला पावेल कसा? तिचं लग्न योग जर उशिरा असेल तर तुम्ही 16 सोमवार करा, नाही तर अजून 50 सोमवार करा, त्यांनी देव प्रसन्न होतच नाही. या कल्पना आहेत माणसाच्या मनाला एक भुरळ पाडणाऱ्या गोष्टी आहेत. अमुक एक करा म्हणजे तसं होईल, रुक्मिणी स्वयंवर वाचा म्हणजे तुमचं लग्न ठरेल, या भ्रामक कल्पना आहेत. तुमच्यात जो मूळ दोष आहे तो निघाला पाहिजे. तुम्ही भगवंताला शरण गेलं पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे, म्हणजे तुमचं जे दोष आहेत ते निवारण होतात आणि तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतात. उपवास हे भक्तीचं लक्षण आहे का? नाही का?
एखाद्या बाईने मुलीचं लग्न जाऊन 16 सोमवार उपवास केले. हे उपवास म्हणजे भक्तीचं लक्षण आहे का? नाही ना, भक्तीचं लक्षण नाही. अशा वेळी ज्ञानावर अज्ञानाचा पगडा जमतो आणि जसा ज्ञानाचा दिवा विझतो तसा तो भक्त खऱ्या परमेश्वराला विसरून वेगळ्याच कृती करायला लागतो. जी महत्त्वाची गोष्ट आहे ती माणूस विसरून जातो आणि दुसऱ्याच गोष्टीच्या मागं तो लागायला लागतो. खूप लोक म्हणजे निरनिराळे उपास तापास करतात, काही हे करतात, जेवायला बोलवतात आणि मग देव परीक्षा घेण्यासाठी दारात भिकाऱ्याच्या रूपात येतो. आता देव वाट पाहत असतो, हा खरा ज्ञानी आहे का नाही, हा गरीब भिकारी उपाशी माणसाला वाढतो का आपल्याच नातेवाईकांच्यामध्ये चूर होतो, नाही का? लोक 16 सोमवाराचा उपवास करतात आणि मग मला त्यांनी आहेर नाही दिला, मी त्याला मोठा आहेर दिला, याच्यामध्ये तो वाईट वाटून घेतो. अरे आपण केले उपवास कशासाठी, दान धर्म केला कशासाठी, आहेर घेण्यासाठी केला, आहेर देण्यासाठी घेतला. मूळ जो विषय आहे उपवास, भगवंताची भक्ती, तो विषय बाजूला राहतो आणि बाकीच्या गोष्टीमध्ये मनुष्य अडकून जातो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, आणि फळाची या हवा हृदयी कामा आला निघावा की तयाची एक घसणी दिवा ज्ञानाचा गेला. हृदयामध्ये तुम्हाला लालसा निर्माण झाली, एखाद्या गोष्टीची हाव निर्माण झाली की भगवान सांगतात त्याचा ज्ञानाचा दिवा विसला जातो आणि तो माझ्यापासून दूर जातो. ऐसे उभयता अंधारी पडले म्हणून पायाशी आते चुकले, मग सर्व भाऊ म्हणून सरले देवतांतरा. आणि मग अशा सार्वभौम देवतांपासून तो अंतरावर जातो, त्याच्यापासून देव लांब जातो. मग कोणती भक्ती करताना मनामध्ये कामना ठेवू नका, वासना ठेवू नका की मला हे मिळावं. तुमचं गाऱ्हाणं देवाजवळ जरूर सांगा, ते आपल्या आईवडिलांसारखे, ताबा देवा माझी अशी अडचण आहे, तू माझ्या पाठीशी उभा राहा, मी कष्ट करतो, फक्त तू मला बळ दे. माझ्या मुलीचं लग्न आहे, मला 10 लाख रुपये खर्च आहे, मी व्यापार माझा फार चांगला चालत नाही, मी 10 ते 8 बसतो तर सकाळी 8 ते 8 बसतो, तू माझ्या पाठीशी उभा राहा. तर देव तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तो कसं आयला आणि गल्ल्यामध्ये तुमच्या 10 लाख टाकले असं होत नाही, लक्षात घ्या. तुम्हाला कष्ट घ्यावे लागतात, त्याच कष्टासाठी देव तुम्हाला मदत अवश्य करतो.
वासना ठेवून केलेल्या भक्तीचं फळही नाशवंतच असतं. पुन्हा पुन्हा प्रार्थना करूनही परमेश्वर दिसत नाही, आपल्या हाकेला देव ओ देत नाही, अशी आपल्याला अनुभव आला की आपला देवावरचा विश्वास उडायला लागतो. परी ते भक्त माते नेनती, ते कल्पने बाहेर निगती, म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. भगवान श्रीकृष्ण सांगतात का की ते भक्त त्यांच्या कल्पनेतून बाहेरच पडत. मी श्रीकृष्णाला 1.25 किलोचा प्रसाद व्हायला म्हणजे श्रीकृष्ण माझ्या घरी भरभरून लक्ष्मी देणार असं नसतं. मी देवाच्या मंदिर 1000 रुपये देणगी दिली म्हणजे आता तो मला लाख रुपये दिले. तुम्ही कोणत्या भावनेने दिले? मंदिर व्हावं छान, तिथल्या लोकांना अन्नदान व्हावं या भावनेने दिले तर तुम्हाला नक्की त्याचं फळ चांगलं मिळेल. तुम्ही 1000 दिले म्हणजे आता देव मला लाख रुपये दिली ही भावना ठेवली तर देव काही देत नाही. भावना जी तुमची आहे ती स्वच्छ पाहिजे. फक्त परमेश्वराचं दर्शन व्हावं, त्याला आपल्याला पावावा एवढी मनामध्ये फक्त इच्छा ठेवायची, बाकी कोणती इच्छा ठेवायची नाही. भक्त जो ज्ञानी आहे तो परमेश्वराला चराचरामध्ये पाहतो. तो प्राण्यांमध्ये पाहतो, गरिबांमध्ये पाहतो, श्रीमंतामध्ये पाहतो. म्हणून मग त्याच्या हातून काय होतं, पाप घडत नाही. तो सगळ्यांशीच चांगल्या प्रेमाने वागतो. याला हिडीस पिडीस कर, दारातल्या भिकाऱ्याला हाकलून दे, मामा आपल्या मित्रांना नातेवाईकांना जीव घाल आणि मोरो मी 1000 लोक जीव घातले, त्यांना काही घरी मिळत नव्हतं, मिळत होतं. त्यांना जीव घालून काय मिळालं? ज्यांना अन्न मिळत नाही अशा लोकांना जीव घातला असतं तर त्यांचा आत्मा संतुष्ट झाला असता आणि तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले असते. पण जीव कोणाला घालावं, कोणासाठी अन्नदान करावं हे समजणंसुद्धा ज्ञान असावं लागतं. भगवंत कोणत्याही रूपात येतो आणि आपली परीक्षा घेतो, त्याच्यात आपण उत्तीर्ण झालो की आपल्या इच्छा पूर्ण होतात. भगवान श्रीकृष्ण याविषयी सांगतात का जे योग माया पडले ते झाले आहाती आंधळे, म्हणून प्रकाशाची देह बळे न देखती माते. भगवान तर सांगतात की जे योग माया पडले, जे योग मायामध्ये अडकले, पैसा, श्रम, माझं घर, माझी बायको, माझं, ते आंधळे झाले. मग त्यांना प्रकाशामध्ये सुद्धा मी दिसत नाही. एरवी मी नसे ऐसे काही वस्तू जात असे, पाहे पा कवन जळसे रहित आहे. मी नाही अशी कोणती जगामध्ये वस्तू आहे का? नाही, मी प्रत्येकामध्ये आहे. परंतु हिंदू धर्मामध्ये पर्वताची पूजा आहे, झाडांची पूजा आहे, पशुपक्ष्यांची पूजा आहे, तुळशीची पूजा आहे, प्रत्येक गोष्टीची, नदीची पूजा आहे. आपण नदीला माता म्हणतो नाही का? गोवर्धन पूजा म्हणजे डोंगराची भगवान श्रीकृष्ण सांगितलं की ज्याच्यामुळं आपल्याला मिळतं त्या सगळ्यांमध्ये देव आहे.
येथे भूत जेथे अंततली ते ये मीची होऊन ठेली, आणि वर्तता ती जेतुली मीही तीही मीचे. जे जे तुम्ही पाहतात त्या सगळ्यामध्ये भगवंत आहे. आणि मग तुम्ही त्या वस्तूकडं पाहिलं की तुम्हाला त्याच्यातला देव दिसला पाहिजे. आणि मग असा देव तुम्हाला पाहायची सवय लागली की तुमच्या हातून कोणतंही पाप घडत नाही, तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, भगवंत स्वतःहून दर्शन द्यायला तुम्हाला येतात. मी तुम्हाला सहज म्हणजे उदाहरण सांगेल की मी पूर्वी म्हणजे किंवा दर गुरुवारी कोणाला तरी जीव घालायचं, मग तो कोणत्या जातीचा वगैरे असं काय ना, मग आम्ही आपलं सांगायचो तुम्ही या जेवायला. 2 वेळा असं घडलं की त्या माणसाला अचानक काहीतरी प्रॉब्लेम आला, तो आला नाही तर मला निरोपही द्यायला विसरला. एकदा तर आठवलं मला, 10 वाजले तरी तो माणूस नाही, फोनही घ्यायना, काय करावं बा म्हणलं आता ऐन वेळेला कोणाला बोलवा जेवायला तर लोकं म्हणतात काय ऐन वेळेला तुम्ही आधी नाही बोलवलं. आम्ही नवरा बायकोनं ठरवलं आपणही दोघं जेवायचं नाही. भगवंत आपली परीक्षा पाहतो ना, 10, 10:15 आम्ही आपलं सगळं आवरून झोपायचं विचारत होतो, तेवढ्या दारात टकटक झाली. मी बँकेत कामाला होतो, आमचे ब्रँच मॅनेजर आले, म्हणले शिरीष अरे मी आत्ताच गावाहून आलो, सगळे हॉटेल बंद झाले असतील तर मला जेवायला मिळेल का रे? मी म्हणलं साहेब हे बघ समोर ताट वाढून ठेवलेलं आहे, तुमचीच वाट पाहत. ते जेवले, त्याच्यानंतर आम्ही जेवलो. म्हणजे भगवंत जो आहे ना ती परीक्षा पण घेतो आणि तुमच्या मनातलं पाहिलं अरे आम्ही उपाशी राहतो, त्यांनी लगेच कोणाला तरी पाठवून दिलं. दुसऱ्यांदा एकदा असंच घडलं, आम्ही 10, 10:15 पण वाट पाहिली, म्हटलं आता जाऊ दे चला पाणी प्यावं आणि झोपून जावं. तेवढ्यात खुडकुड खुडकुड वाजलं, दरवाजा उघडला, ते कुत्रं पळत आलं, समोरच्या नैवेद्याच्या ताटातली पोळी उचलली आणि तो निघून गेला. आम्हाला संकेत समजला की भगवंताने सांगितलं उपाशी राहू नका, मी पोळी खातोय, जा. याला तुम्हाला अनुभव जी आहे ना, हे परमेश्वराची अनुभूती पाहावी लागते, ती सांगून समजत नाही. तुम्हाला आलं म्हणजे मला अनुभव येईल असं काही नाही, तुम्हाला वेगळा अनुभव माझ्यापेक्षा चांगला येऊ शकतो. म्हणून भगवंताकडं दर्शन झालं पाहिजे या इच्छेने फक्त मागायचं, बाकीची कोणती अपेक्षा ठेवायची नाही. तुमच्या बाकी सगळ्या इच्छा आपोआप पूर्ण होतात, नाही का? भगवंताकडे जायचं आणि म्हणायचं मला पैसे दे, अरे तो तर तुम्हाला करोडो द्यायला बसला आहे, तुम्ही 10,000 आणि 5 लाख कशाला मागता? तुम्हाला मोक्ष द्यायला तो बसलेला असताना इतर गोष्टीच्या हव्यास ठेवू नका. म्हणून आपल्याला भक्तांचे काय आहे पद्धत, 4 प्रकार कसे आहेत ते आज आपण पाहिले. आज आपण इथं हे प्रवचन 19 नंबरचं थांबवूया. तुम्हा सगळ्यांना माझा विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा.
व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, फेसबुकवर टाका आणि तुमचे सर्व आशीर्वाद लाभ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.